सह्याद्रीच्या कुशीमध्ये आणि निसर्गरम्य वातावरणात वसलेलं आपल्या कराड तालुक्यातील येवती हे गाव. आपल्या येवती गावामध्ये खूप मोठं धरण आहे. ह्या धरणाचं पाणी जवळपास दहा ते पंधरा गावांमध्ये पोचवलं जातं. आणि आपल्या येवती गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ ज्योतिर्लिंग मंदिर आहे आणि त्याचबरोबर शेजारी श्री नाईकबा मंदिर आहे. आणि हे आहे नवीन स्थापन झालेलं आपल्या येवती गावामधील श्री गणेश मंदिर. आणि इथे आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार. आणि गावामध्ये हे शिवलिंग सुद्धा आहे. आणि गावाच्या आतमध्ये शेतात हे बाराभैरी मंदिर आहे. येवती गावामध्ये जास्त करून भाताचं पीक घेतलं जातं, कारण इथे पाऊस खूप जास्त असतो. आणि ही आहे येवती गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. खूप गावांमध्ये जिल्हा परिषद शाळा बंद पडण्याच्या स्थितीत आहे, पण आपल्या येवती गावकऱ्यांनी आपली मराठी शाळा जपून ठेवली, त्या शाळेचं अस्तित्व टिकवून ठेवले. आणि ही आहे गावातील श्री भैरवनाथ तालीम. कुस्ती. कुस्ती हा खेळ आपल्या महाराष्ट्राची परंपरा जपणारा खेळ आहे. आणि या येवती गावामध्ये मुलांना लहानपणापासूनच तालमीत पाठवलं जातं, त्यामुळे या गावातील मुलं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या प्रबळ बनतात. तर आज तुम्ही पाहिलं आपल्या कराड तालुक्यातील येवती हे गाव.